पेट्रोलपंप कर्मचाऱ्याने दिले कबुतरास जीवदान. नाशिक येथील त्र्यंबक रोडवरील एका पेट्रोल पंपावर अचानक काल सायंकाळी एक कबूतर जखमी अवस्थेत खाली कोसळले. हे पेट्रोल पंपावरील एका कर्मचारी युवकाने बघितले असता त्याने तात्काळ त्या कबुतरास आपल्याजवळ घेऊन त्याला पाणी पाजून जीवदान दिले. यामुळे जखमी अवस्थेत असलेल्या कबुतराने आपला जीव वाचल्यामुळे मोकळा श्वास घेत हवेत झेप घेतली. कर्मचारीने आपले काम चालू असताना देखील कबुतराला जीवनदान दिल्याने पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला येणाऱ्या नागरिकांनी त्याचे कौतुक केल्याचे दिसून येत होते.
येतोय बरं का, पाणी पितोय.
इकडे बघा तुम्ही. बरं का.
नाही, चालेल चालेल, असं असलं तर चालेल, नॅचरल पाहिजे. त्याचा जीव महत्वाचा आहे, आपला जीव वाचवायचा. येतोय बरोबर. हा, असं झूम करून यांचं असं हा पण हे पण आलं पाहिजे. फोटो फोटो घेतला.
हं.
ते.
नाही आला. इथे झालं तो. बॉक्स बाजरी बिजरी पण नाही.